ढसा ढसा रडते लोळते महाराज. मुक्ताबाई म्हणायला लागली, दादा अरे आई बापांनी देहांत प्रायश्चित दिलं रे नाना, तेव्हा माझ्या कधी डोळ्याला पाणी आलं नाही दादा. अरे मी एवढं कधी रडले नाही दादा, पण आज एका जीवातला जीव जातोय दादा, तुम्ही समाधी घेताय. मुक्ताबाई आक्रोश करायला लागली, रडायला लागली. आई निवृत्ती दादानं रडावं यात नवल नाही, सोपान काकानं रडावं यात नवल नाही, रक्ताचं नातं आहे. अरे मुक्ताईनं रडावं यात नवल नाही आई, रक्ताचं नातं आहे काका. अरे पण काय संबंध आहे देवाचा ज्ञानदेवाचा? अरे या सृष्टीचा चालक मालक पांडुरंग परमात्म्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि भगवान पांडुरंग परमात्मा रडायला लागले. रुक्मिणीने प्रश्न केला, देवा अख्ख जगात रडत, सगळ्याच्या डोळ्यात पाणी येतं, पण तुम्ही का रडता देवा?